नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक, एकवृत्त न्यूज चॅनल. दरवेळा आपण एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून संडे स्पेशल हा सदर आपण घेतो. त्यामध्ये 28 जानेवारी काल मुंबई इथं चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार गिरीशजी महाजन, संजयजी शिरसाट यांच्या वतीनं प्रत्यक्ष भेटून परिपत्रक दिलं आणि येत्या काळामध्ये जो काही मराठा आरक्षणाचा विषय होता तो आज घडी तरी महाराष्ट्रामध्ये थांबलेला आहे. त्यासोबतच 2 दिवसांपूर्वी आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन सुद्धा अतिशय हर्षोल्लास आनंदामध्ये साजरा केला. आज 28 जानेवारी रोजी संडे स्पेशल हे जे सदर आपण घेऊन येत आहोत, त्यामध्ये नांदेडच्या सिडको भागातील मूळ मालकांच्या गैरहजेरीत जो हस्तांतरणाचा विषय आहे त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या बाबतीत आपण एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं प्रमोद मैड, जे की शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी, यांची सुद्धा आपण मुलाखत चर्चा केली. त्यानंतर आपण या विषयावर बोलतो आहोत. आज घडीला सिडकोचे मुख्य प्रशासक जे गजानन सातोटे, ज्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर त्यासोबतच नांदेडचं प्रशासक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पदभार आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहनाना हंबर्डे यांनी मागच्या अनेक दिवसांपासून या बाबतीत पाठपुरावा सुरू आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये बैठक होईल आणि त्यानंतर हा मार्ग तडीस जाईल असं ते बोलत आहेत. मुळामध्ये दिवंगत आमदार कैलासवासी प्रकाश भाऊ खेडकर यांनी या जो काही लढा होता त्यांच्या पाठीमाग पाठपुरावा केला होता. त्यानंतर श्रीमती अनुसयाताई खेडकर यांच्याही 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये हा प्रश्न निघालेला होता. परंतु आज घडीला 10 वर्ष झालं हा प्रश्न रेंगाळलेला आहे. मुळात हा विषय एकंदरीत असा आहे की कैलासवासी दिवंगत डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांनी कामगारांसाठीची वस्ती निर्माण व्हावी, त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना आपली स्वतःच्या मालकीचं घर राहावं याकरिता City and Industrial Development Corporation असा सिडको हा प्रकल्प नांदेड इथं उभारला. नजीकच आपली MIDC जवळ असल्यामुळं अल्पदरामध्ये या ठिकाणी कामगारांना या ठिकाणी घरं मिळू लागली. निश्चितपणे त्या काळामध्ये जे शंकररावजी चव्हाण साहेबांनी केलं त्यांच्याबद्दलची आपण कृतज्ञता नक्कीच आपण मानणं गरजेचं आहे, कारण मी एका कामगार टेक्सकॉम कुटुंबाचा मुलगा आहे, त्यामुळे मला त्याचा सार्थ अभिमान आहे. परंतु मागच्या काही दिवसापासून जे बॉन्डच्या आधारावर जी घरं आहेत, आज घडीला रजिस्ट्री ऑफिस, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी होत आहेत, परंतु अशी अनेक हजारो घरं आहेत जे की मूळ मालकाच्या नावाने आहेत, त्यानंतर ते वारले, दिवंगत झाले आणि कालांतरानं आज त्यांची मुलं आहेत, परंतु मूळ जो ताबा आहे तो अनेक बॉन्डजेवरचे जे राहतात त्यांच्या आधारावर आहे आणि ती प्रक्रिया आज घडीला बंद आहे. शासन स्तरावर या प्रक्रियेमध्ये राज्य सरकारनं, गृह विभागानं हात टाकणं अत्यंत गरजेचं आहे. अनेकांची घरं ही त्या हस्तांतरण प्रक्रियेमुळे थांबलेली आहेत. अनेकांची कोणाची लग्न असेल, कोणाला विकून बाहेरगावी जायचं आहे, पण त्यांना या गोष्टीचा अतिशय मोठा त्रास होते आहे. City and Industrial Development Corporation अर्थात सिडको, नांदेडमध्ये केवळ सिडको हा प्रोजेक्ट आहे, परंतु पाण्याच्या टाकीचा वरचा भाग हडको आणि खालचा भाग सिडको असं बोललं जातं, परंतु शासन स्तरावर फक्त नांदेडमध्ये सिडको हा प्रकल्प आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी सिडको आणि हडको, City and Industrial Development Corporation, आता सिडको Housing Urban Development Corporation हुडको असा प्रोजेक्ट इतर ठिकाणी आहे. आपल्याकडे फक्त नांदेडमध्ये सिडको हा प्रोजेक्ट आहे. हा प्रकल्प लवकरात लवकर मूळ मालकाच्या गैरहजेरीमध्येचा जो हस्तांतरणाचा प्रश्न आहे तो निकाली लागणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक घरांचे ट्रान्सफरचा प्रश्न आहे, तोही येणं गरजेचं आहे. मधल्या काळामध्ये उबाठा पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, विद्यमान आपले आमदार मोहननाना हंबर्डे हे पाठपुरावा सातत्यानं करत आहेत, परंतु जर ही प्रक्रिया सुरू झाली तर खऱ्या अर्थानं अनेकांना आणि मूळ म्हणजे राज्य शासनाला मोठ्या प्रमाणात कर या ठिकाणी उपलब्ध होईल, कोट्यावधींचा कर शासनाकडे जमा होईल, परंतु शासनाच्या बंद फाईलमध्ये हा प्रस्ताव मुंबई या ठिकाणी पडून आहे. आदरणीय आमची या एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून संडे स्पेशल जो सदर आहे त्या माध्यमातून इथले गजानन सातोडे सर असतील, CNT असतील, मुंबई विभागातले सर्व सिडकोचे अधिकारीगण असतील, यांनी या कामी पाठपुरावा करावा, पुढाकार घ्यावा आणि सिडको नांदेडच्या या तमाम नागरिकांचे जो प्रश्न आहे तो प्रश्न निकाली करावा, अशीच आजच्या या संडे स्पेशलच्या माध्यमातून आपण प्रशासनाकडे विनंती करत आहोत. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.